सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ येथे बॉलिवूड चित्रपट स्पेशल 26 यासारखा धक्कादायक असा प्रकार घडलेला आहे. प्रसिद्ध डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरात बनावट आयकर अधिकाऱ्यांनी छापा टाकून 16 लाख रुपयांची रोख रक्कम किंवा रोकड आणि सुमारे 1 किलो सोन्याचे दागिने असा सुमारे एकूण 2 कोटी रुपयांचा ऐवज लुटला आहे. हा प्रकार रविवारी रात्री घडलेला असून पोलिसांनी तत्काळ या घटनेचा तपास सुरू केलेला आहे. या घटनेमुळे जिल्ह्यात एकूणच विविध चर्चांना उतार आला आहे. गुन्हेगारांच्या या फिल्मी स्टाईलमुळे सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. घटना रविवारी रात्री घडली. कवठे महांकाळ येथील गुरुकृपा हॉस्पिटलचे मालक आणि संचालक डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी 3 पुरुष आणि एक महिला अशा 4 व्यक्तींनी बनावट आयकर विभागाचे अधिकारी असल्याचा दावा करत त्यांनी या ठिकाणी त्यांच्या घरी जाऊन छापा टाकला. त्यांनी डॉक्टरांना ओळखपत्र आणि सर्च वॉरंट दाखवलं आणि घराची झाडाझडती घ्यायची आहे आणि हे प्रकरण आहे असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर घराची तपासणी करताना त्यांनी संपूर्ण घर शोधलं आणि 16 लाख रुपयांची रोकड व 1 किलो सोन्याचे दागिने देखील लुटलेले होते. या दरम्यान डॉक्टरांना संशय आला, परंतु गुन्हेगारांनी अत्यंत सफाईनं किंवा शिताफीनं आपलं काम केलं. लुटमार पूर्ण झाल्यानंतर ते पळून गेले. डॉक्टरांनी तत्काळ कवठे महांकाळ पोलिसांशी संपर्क साधला, कारण की त्यांना दरम्यानच्या काळात काही संशय देखील आलेला होता. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि छापा हा बनावट असल्याची त्यांनी खात्री केली. या प्रकरणात गुन्हेगारांनी स्पेशल 26 या अक्षय कुमारच्या चित्रपटातील पद्धतीचा अवलंब केल्याचं स्पष्ट झालं आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत CCTV footage देखील तपासलं आणि त्यानंतर हा गुन्हा किंवा गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलिसांनी संयुक्तरित्या गुन्हेगारांच्या मार्गाचा मागोवा घेण्यासाठी एक तपास पथक देखील नेमलं. या प्रकरणात अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाहीये, परंतु पोलिसांनी गुन्हेगारांना लवकरच पकडण्यात येईल आणि त्यांना शिक्षा देखील ठोठावली जाईल अशी शक्यता वर्तवली आहे आणि तसं त्यांनी सांगितलंय देखील. डॉक्टरांच्या घरातील CCTV आणि आसपासच्या परिसरातील CCTV footage या सगळ्यांचा अभ्यास करून गुन्हेगारांची उकल करण्याचा या किंवा ओळख पटवण्याचा यातून प्रयत्न हा पोलिसांचा आहे. डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे हे कवठे महांकाळ येथील प्रसिद्ध असे डॉक्टर असून त्यांचं गुरुकृपा हॉस्पिटल हे परिसरात लोकप्रिय आहे. या घटनेमुळे डॉक्टर आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा धक्काच बसलेला आहे. लुटलेल्या मालाची किंमत सुमारे ही 2 कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात असून यात 16 लाख रुपये ही रोख रक्कम आहे आणि 1 किलो सोन्याचा यात समावेश आहे. या प्रकरणाची तुलना ही स्पेशल 26 या चित्रपटाशी केली जात आहे. त्यात अक्षय कुमार आणि सहकलाकार हे बनावट आयकर अधिकारी म्हणून किंवा बनून हे अनेकांच्या ठिकाणी लूटमार करतात. अशा घटना पूर्वीही देशात घडलेल्या आहेत, परंतु सांगली जिल्ह्यातील हा प्रकार स्थानिक स्तरावरती एक मोठी चर्चा घडवत आहे किंवा उलटसुलट या निमित्तानं चर्चा घडत आहेत. पोलिसांनी नागरिकांना अशा बनावट अधिकाऱ्यांपासून सावध राहण्याचं आणि कोणत्याही विभागाच्या अधिकाऱ्यांनी येताच त्यांची ओळखपत्र तपासण्याचं आणि संबंधित घटनेची शहानिशा करण्याचं आवाहन देखील केले. हा प्रकार गुन्हेगारीच्या नव्या पद्धतीचा एक नवीन नमुना किंवा एक दाखला देखील आहे, ज्यात गुन्हेगार फिल्मी आयडियांचा वापर करून सामान्य नागरिकांना फसवत आहेत, लुटत आहेत. स्पेशल 26 सारख्या चित्रपटांतून प्रेरणा घेऊन अशा गुन्ह्यांना ते अंतिम स्वरूप देण्याचं काम देखील मोठ्या प्रमाणात गुन्हेगार मोठ्या शिताफीनं हे करत आहेत. परंतु या चित्रपटातून समाजाला शिकवण देखील मिळते की अशा पद्धतीने या घटना घडलेल्या आहेत आणि आता या घटना घडू नये यासाठी प्रत्येकानं सावध राहिलं पाहिजे. सरकारी अधिकाऱ्यांच्या नावाने येणाऱ्या व्यक्तींची खातरजमा करणं तेवढंच आवश्यक आहे. पोलीस यंत्रणेला अशा गुन्ह्यांचा मागोवा घेण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवावा लागेल, अन्यथा अशा ज्या घटना आहेत स्पेशल 26 सारख्या बनावट लुटीच्या या घटना वाढू शकतात. डॉक्टरांसारख्या प्रतिष्ठित व्यक्तींवरही असे हल्ले होत असतील, अशी लुटमार होत असेल, सामान्य नागरिकांची सुरक्षितता यात धोक्यात येऊ शकते असेही म्हटलं जात आहे. सरकारनं नागरिक जागरूकता मोहीम राबवणं आणि पोलिसांना अधिक सक्षम बनवणं हे तेवढंच गरजेचं आहे, जेणेकरून अशा फिल्मी स्टाईल गुन्ह्यांना आळो बसू शकेल आणि प्रतिष्ठित नाही तर सर्वसामान्यांनाही न्याय मिळेल, अशीच एक यातून भावना आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.